नमस्कार, संचित टी व्ही न्यूजमध्ये मी अनिल बन्ने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, रोजच्या जेवणात आपल्याला भाजीपाला हे लागतातच, त्यात खास करून टोमॅटो हे प्रत्येक जेवणामध्ये असतंच. तर त्यासाठी आज आपण त्या टोमॅटोबद्दल सविस्तर आणि सखोल माहिती घेणार आहे. त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत शेतकरी दत्तात्रेय माळी, हे जतचेच आहेत, त्यांच्याकडून आता आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी दत्तात्रय माळी. माझा हा टोमॅटोचा प्लॉट आहे. ह्या टोमॅटोला जवळजवळ एक चोवीस नोव्हेंबरला लागवड झालेली आहे आणि ह्याला जवळजवळ आज बावीस ते तेवीस दिवस झालेले आहेत. आणि हा टोमॅटो आपल्याला माहीतच आहे की हा दररोजच्या जेवणामध्ये जसा कांदा, लसूण त्या पद्धतीनं हा टोमॅटोसुद्धा आपल्याला म्हणजे दररोज कालवणामध्ये लागणारा हा हे पीक आहे. हा प्लॉट जो आहे ह्यामध्ये जास्तीत जास्त वापर हा जैविक खतांचा केलेला आहे. हा टोमॅटोचा प्लॉट हा बावीस ते तेवीस दिवसांचा असून <clears throat> ह्यामध्ये आम्ही म्हणजे जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर केलेला आहे. आता माझा हा सुरुवातीला म्हणजे आता हे एवढी फुलं वगैरे आली दिसत नाही, म्हणजे ह्याचं वय अजून कमी आहे. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा म्हणजे एक मी एक प्लॉट घेतलेला आहे तो टोमॅटोचा. मी जवळजवळ एक दहा गुंठ्याचा प्लॉट मी केला होता आणि त्यावेळेला माझ्या ह्या टोमॅटोला रेट जो होता जतमध्ये, जत मार्केटमध्ये वगैरे हा चारशे पाचशे हा रेट असायचा. पण काय काय वेळेला ह्या टोमॅटोची लागण जर का जास्त झाली किंवा आवक बाजारपेठेमध्ये जास्त झाला तर ह्याचा रेट कमी पडतो. काय काय वेळेला शंभर रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये कॅरेटसुद्धा हा जाऊ शकतो. आणि <clears throat> ज्यावेळेला आपण बाजारभाव बघूनच म्हणजे बाजारला मागणी, बाजारामध्ये मागणी कधी आहे हे पाहूनच आपण लागवड करू शकतो. आता दहा गुंठ्याचा माझा जो प्लॉट होता अगोदरचा, त्यामध्ये जवळजवळ मी नाही म्हटलं तर एक साठ ते सत्तर हजार रुपये मी काढलेले होते आणि त्यात जास्तीत जास्त जैविक खतांचा वापर केल्यामुळं त्यामध्ये मला फायदा झालेला आहे. आणि त्यावेळेला <clears throat> कॅरेटचा जो भाव होता त्यामध्ये चारशे पाचशे असा भाव लागायचा दररोज. म्हणजे ह्याचे भाव बदलत जायचे, म्हणजे कधी अडीचशे लागायचा, कधी तीनशे लागायचा, कधी चारशे लागायचा. हे शेवटी बाजारभावावर डिपेंड आहे. फक्त आपल्या शेतकऱ्यांचं एक काम आहे की आपण जास्तीत जास्त कष्ट करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करून म्हणजे त्या पिकाला कधी काय लागणार आहे, लागवडीच्या वेळेला कुठलं खत सोडावं, त्यानंतर फुलोऱ्यात आल्यानंतर कुठलं खत सोडावं, ह्या शेतकऱ्यांनी हा अभ्यास केला पाहिजे. कारण का तर आज आपण म्हणतो की <clears throat> शिक्षण हे फक्त शाळेतच दिलं जातं असं नाही, हे शेतीतसुद्धा आपण नवनवीन प्रयोग करून हे नवनवीन हे शिक्षण ह्यातून सुद्धा शिकलं पाहिजे की बाबा काय केलं पाहिजे काय नाही. हे आता आपण थोडक्यात बघूया की हा जवळजवळ बावीस दिवसांचा प्लॉट आहे, बावीस तेवीस दिवसांचा.
आणि ह्या प्लॉटमध्ये हे तुम्हाला दिसतेच की ह्या हे फुलकळी आता लागायला लागले आहेत, म्हणजे हे जवळजवळ साठ दिवसानंतर हे फुलकळी तुम्हाला टोमॅटोमध्ये रूपांतर होणार. सत्तर दिवसामध्ये हा प्लॉट विकायला येणार. हे जी उंची साधारणतः नाही म्हटलं तरी चार ते पाच फुटापर्यंत जाते आणि ह्याला उंची जास्त गेली की झाड हे पडू शकतं. त्यामुळं हे जे काट्या रोवण्याचं काम चालू आहे हे हळूहळू हे म्हणजे काट्या रोवून घेणार आहोत आम्ही. आणि काट्या रोवून घेतल्यानंतर हे झाड खाली पडू नये म्हणून हे सुतळी बा सुतळीनं आम्ही ह्या झाडांना बांधून घेतो तारेला, आणि त्याचे म्हणजे खाली पडू नये, फळ खाली पडून म्हणजे खाली जमिनीला लागले की ते नासत जातं, ते नासू नये म्हणून आपण ते बांधून घ्यायचं आणि औषध फवारणीसाठी वगैरे हे चांगलं होऊ शकतं. लागवड पद्धत जी आहे ह्या जो साधारणपणे हे दोन झाडामधलं जे अंतर आहे हे सव्वा फुटाचं ठेवलेलं आहे. हा तसं हे जरा म्हणजे जवळजवळ झालेलं आहे, तसं एक तीन फुटाच्या आसपास दोन किंवा तीन फुटाचं अंतर पाहिजे. आणि हे जे साधारणतः अंतर आहे मधलं दोन ओळीतलं जे अंतर आहे हे जवळजवळ चार ते पाच फूट ठेवावं. म्हणजे आपणाला आपण ज्या वेळेला काढायला चालू करतो म्हणजे टोमॅटो काढायला चालू करतो त्यावेळेला आपल्या हे आपल्या शरीराचा स्पर्श जास्त होता कामा नये आणि अंतर जास्तीत जास्त राहिलं की म्हणजे हे रोगराई वगैरे कमी येते आणि रोगराई कमी आलं की आपलं उत्पन्न ॲटोमॅटिकली चांगलं येऊ शकतं. त्यामुळं जे आंतरव्यवस्थापन आहे हे आंतरव्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे आणि खत खतांची मात्रासुद्धा म्हणजे कमी प्रमाणात वापरली पाहिजेत. कारण का आज आपण बघतो की आज मोठ्या प्रमाणात आपल्या देशाला सामना करावा लागत आहे तो म्हणजे कॅन्सर किंवा इतर काही प्रॉब्लेम्स आहेत. असे जर भविष्यात यायचं नसेल तर आपण जैविक खतांचा वापर म्हणजेच शेणखत वगैरे आहे, मलमूत्र आहे, ह्यांचा वापर हा आपण मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. आणि अशा जैविक खतांचा वापर करून आपण आपल्या पिढीला वाचवू शकतो, आपल्या मुलाबाळांना वाचवू शकतो. हे ह्यामध्ये आम्ही म्हणजे ह्यामध्ये आंतरपीकसुद्धा घेतलेलं आहे. ह्यामध्ये कोथिंबीर असो किंवा मेथी असो किंवा शेपूची भाजी असो. आता ह्यामध्ये बघा की हे आम्ही <clears throat> हे मेथीची भाजी लावलेली आहे, या ठिकाणी हे कोथिंबीर लावलेली आहे आणि त्याचबरोबर हे जे शेपूची भाजी आहे हे हे आंतरपीक घेऊन आपण ह्याचं जास्तीत जास्त नफा आपण हे मिळवू शकतो. आता टोमॅटोचं सांगायचं झालं तर आम्ही हे सुरुवातीपासूनचं म्हणजे <clears throat> त्याला आळवणी वगैरे कुठल्या कुठल्या घ्याव्या लागतात. ह्यामध्ये रोप लावल्यानंतर पहिल्यांदा जे आहे ते म्हणजे पांढऱ्या मुळ्या सुटण्यासाठी जे अत्यंत आवश्यक असतं ते ह्युमिक ॲसिड हे म्हणजे आळवणी आम्ही सोडतो आणि त्यानंतर एक दोन दिवसाचं अंतर सोडून ह्यामध्ये इसाबिन म्हणजे हे जैविकच आहे आणि थोडंफार त्यामध्ये रासायनिकच रासायनिकचं प्रमाण आहे. त्यामध्ये जे आपल्याला दिसतात की हे पिवळे आणि निळे जे सापळे आहेत, हे पिवळे आणि निळे सापळे जे आहेत हे म्हणजे जे किडे असतात, कीटक असतात, ते येऊन दिवसा वगैरे असं किंवा संध्याकाळच्या वेळेला हे फिरतात इकडून तिकडं आणि ह्या किडांमुळंच आपला जो व्हायरस असतो किंवा इतर जे रोगराई आहेत त्या ह्या माशामुळंच होऊ शक हो म्हणजे जास्तीत जास्त होतात. कारण काय माहीत आहे का, ही माशी काय करते, आता ह्या झाडावर बसले, ह्या झाडावर त्याला काय पाहिजे ते घटक घेते आणि ते परत ते ह्यामध्ये दंश करते. ह्यामध्ये दंश करून झाल्यानंतर उद्या परवा दिवशी ह्या झाडाला येते आणि हे असे रोगराईही वाढत जाते. म्हणून हे सापळे लावलेले आहेत. ह्यामध्ये बघा, ह्यामध्ये ह्या कीटकामध्ये एक मावा, तुडतुडे, पांढरे मासे असं असे प्रकार आहेत. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण हे व्हायरस जास्तीत जास्त येतात ह्या किड्यामुळेच येतात. आता हे समजा बघा, ह्यामध्ये हे काळे काळा मावा आहे, त्याचप्रमाणे हे पांढरे मासे आहे, तुडतुडे आहेत, हे ह्याला चिकटून बसतात. हा बघा एक दुसरा एक किडा आहे. असे चिकटून बसल्यामुळं ह्या ह्यांचं जे प्रमाण आहे कमी आहे, कमी होतं, म्हणजे म्हणजे व्हायरस वगैरे यायचं हे प्रमाण कमी होतं. ह्या पंधरा गुंठ्यामध्ये माझं टार्गेट आहे जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये ह्यामध्ये नीट निघालं पाहिजे. कारण पाठीमागचा जो प्लॉट आहे तो दहा गुंठ्याचा प्लॉट होता. म्हणजे असं मी प्रत्येक वेळेला टार्गेट ठेवतो की बाबा ह्या वेळेला माझं एवढं उत्पन्न हे निघालंच पाहिजे. पण शेवटी कसं आहे, आपल्या हातात काहीच नसतं. आपल्या हातात एवढंच असतं की आपण किती उत्पन्न काढणार हे आपल्या हातात असतं. आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढतो, रेट हा बाजारभावानुसार ठरतो, पण आपण जास्तीत जास्त उत्पन्न काढून ते आपण जास्तीत जास्त नफा कमवण्याच्या हेतून आपण ट्राय करतो. मी ह्यामध्ये प्रयोग केला. सुरुवातीला ह्युमिक ॲसिडचा म्हणजे लागण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या ह्युमिक ॲसिडचा वापर केला. त्यानंतर दोन दिवस सोडून इसाबियन ह्या हे जे खत आहे, औषध आहे, ते फवारतो आणि ते खालून आळवणी म्हणून सुद्धा सोडतो आणि त्याचा रिझल्ट मला अतिशय चांगल्या पद्धतीचा दिसून आलेला आहे. आणि फुलोऱ्यामध्ये आल्यानंतर जे मायक्रोन्यूट्रंट आहे, मायक्रोन्यूट्रंटमध्ये असे बरेच कंटेंट आहेत, सात ते आठ कंटेंट आहेत. आणि त्या कंटेंट काय करतं की ही जी झाडं आहेत ह्या झाडांची वाढ करतं, त्याचबरोबर त्यांना फांद्या वगैरे जास्त सुटण्याचं काम आणि फुलंही चांगल्या पद्धतीनं लागण्याचं काम हे हे मायक्रोन्यूट्रंट करतात. आणि आपला शेतकरी काय करतो की जास्तीत जास्त हा युरियाचा किंवा एकोणीसशे एकोणीसचा जास्त वापर करतो, पण फक्त एकोणीसशे एकोणीसचा जास्त वापर करून उपयोगाचा नाही आहे, कारण युरियाचा जास्त वापर करून उपयोगाचा नाही. कारण काय माहीत आहे का, आपल्या हवेमध्ये जे आहे ते हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे. परत त्या नायट्रोजन जर का जास्त झालं तर आपण जास्त खाल्ल्यानंतर जसा म्हणजे वाईट परिणाम होतो तसासुद्धा ह्या युरियाचा किंवा नायट्रोजनचा जास्त वापर करून काय फायदा नाही. आता जे पाहणार आहोत ते सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे जे आर्थिक गणित आहे, हे जे पीक घेत असताना सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत ह्याचा म्हणजे खर्च किती येतो हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. हे जे रोपं आहेत, माझे मित्र जे आहेत राजू म्हमाने साहेब यांच्या रोपवाटिकेतून मी ही रोपं आणलेली आहेत आणि हे एक रोप मला एक रुपये वीस पैशाला इथं जागेवरती त्यांनी पोच केलेला आहे. आता ह्यामध्ये माझे जवळजवळ दहा ते पंधरा गुंठे हा माझा प्लॉट आहे. ह्याला एक रुपये वीस पैशानं माझे हे दोन हजार रोपं आहेत. ह्या दोन हजार रोपांना जवळजवळ माझे बावीसशे रुपये खर्च झालेले आहेत.
तर ह्याचा जवळजवळ दहा पंधरा ते वीस हजार रुपये ह्या ह्याला खर्च येतो, म्हणजे पूर्ण ह्याच्यापर्यंत तोडणीपर्यंत. आणि नाही म्हटलं तरी नेट प्रॉफिट हा जवळजवळ पन्नास ते साठ हजार रुपये ह्या दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मला होऊ शकतो. जास्तच होऊ शकतो, पण कमी काही नाही आहे. कारण ह्याला इथं जतमध्ये जवळच मार्केट असल्यामुळं हे वाहतूक खर्च पण माझा कमी आहे आणि लगेच आज तोडले की उद्या लगेच सकाळी आम्ही मार्केटमध्ये घालू शकतो. असा हा म्हणजे प्रॉफिटेबल हा व्यवसाय आहे शेती. आज शेतीकडं काही लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. शेती म्हणलं की नको म्हणतात का, तर हे त्यांना माहीतच नाही आहे नेमकी नेमका ह्यामध्ये शेतकरी काय झाला आहे की शेतकरी अभ्यास करतच नाही की बाबांनो कुठल्या वेळेला कुठलं खत वापरायचं, आणि तो एकच खत असं वापरायला जातो, युरिया वगैरे असं. पण ते कुठल्या वेळेला कुठलं खत वापरलं वापरायला पाहिजे हे ज्या वेळेला शेतकरी अभ्यास करून करेल त्यावेळेला शेती ही नक्कीच नोकरीपेक्षाही चांगली आहे. आणि बरेच युवकां बऱ्याच युवकांनी हे शेतीकडे वळलं पाहिजे आणि त्याचा अभ्यास करून जास्तीत जास्त प्रॉफिट हा मिळवला पाहिजे. मला संचित टी व्ही न्यूजने आज मला व्यासपीठावर संधी दिली, म्हणजे बोलण्याची संधी दिली आणि माझं थोडं का होईना फूल नव्हे पण फुलाची पाकळी का असेना, माझ्याकडे थोडंफार नॉलेज आहे आणि ह्या नॉलेजचा सगळ्यांनी वापर करावा आणि मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल संचित टी व्हीचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अनिल बन्नेसह प्रियांका गावडे, Sanchit T V news, Maharashtra.